नमस्कार, Riddhi voice storyमध्ये आपलं स्वागत आहे. या वळणावर भाग सात. खळखळणारा समुद्र आणि ते दोघे किनाऱ्यावर बसले होते. वाराही त्याच त्यांच्या प्रेमाने जणू गाणे गातच होता. असेच त्यांचे बोलणे चालू होते आणि सागरने साक्षीकडे पाहत म्हटले, साक्षी, काहीही होऊ दे, कुठलीही परिस्थिती असू दे, मी कधीच तुझ्या डोळ्यात पाणी येऊ देणार नाही. नेहमी तुला सुखात आणि तुझ्या सहवासात राहीन आणि तुझी साथ तर कधीच सोडणार नाही. हे ऐकून साक्षी हसत म्हणाली, पुरे हा फिल्मी, खूप वेळा झाला हा डायलॉग सागर. म्हणजे साक्षी, मी फिल्मी होतोय खरंच यार. मी माझ्या मनातल्या भावना तुला व्यक्त करतो आणि तू हसतेस, हेच आपलं प्रेम का? असे म्हणून सागरने दुसरीकडे मान वळवली. हे पाहून साक्षीने सागरला प्रेमाने साथ घातली. सागर ऐक ना. सागर, नाही ऐकायचं मला. अरे रागवलास? नाही, मी कशाला रागवेन. अरे वेड्या, मी मस्करी करत होते. तू फिल्मी जरी झालास तरीही जे तू बोललास ना त्यावर माझा विश्वास आहे. खरंच? हो सागर, माझा तुझ्यावर स्वतःपेक्षा विश्वास आणि तो विश्वास तू कधीही नाही मोडणार हे मला माहीत आहे. सागरला तो क्षण आठवला आणि त्याने डोळे बंद केले. तसे त्याच्या डोळ्यातून अश्रूच्या धारा वाहू लागल्या. त्याने रुमालाने आपले डोळे पुसले आणि मनाशी तो संवाद साधू लागला. विचारही केला नव्हता की की असा पण दिवस येईल की साक्षीच्या विश्वासाला तडा जाईल. माफ कर साक्षी, माझ्यामुळे तुला खूप त्रास होत असेल. मला वाटत होते की तू माझ्या त्या विश्वासाने मला समजून घेशील, पण तुझेही बरोबर आहे आणि आता मला नाही वाटत आपण परत भेटू, कारण तू जरी माझ्यासाठी थांबण्याचा निर्णय घेतलास तरी तुझे आई-बाबा तुला माझ्या वाटेकडे डोळे न लावता तुझा नवीन संसार सुरू करायला देतील. त्यातही त्यांचंही बरोबर आहे, एक पालक म्हणून तेही चुकत नाहीत. मीही कुठे चुकलो नाही. तुला खरं कारण नाही सांगितले, कारण ते जर सांगितले असते तर कदाचित माझ्या बाबतीतले चित्र तुम्हा सर्वांसमोर वेगळे असते. पण ज्यावेळेस तुला खरं कळेल तेव्हा तुला माझा नक्कीच अभिमान वा- असेल. एवढं त्याच्या ऑफिसच्या मित्राने त्याला हाक दिली. अरे सागर, तू यहाँ है क्या? मैं कब से तुम्हें ढूंढ रहा हूँ. क्या हुआ यार, तेरा चेहरा इतना क्यों उतरा हुआ है? क्या हुआ? कुछ नहीं यार. यार कहते हो और बताते भी नहीं. कुछ नहीं, बस घर की याद आई. अरे यार, मैं हूं ना तेरे भाई की तरह. चल फिर, चल एक कॉफी पीते हैं, अच्छा लगेगा तुम्हें. दोघेही कॉफी पिऊन परत कामाला लागतात. पण सागरचे काही लक्ष कामात लागत नव्हते. साक्षीचा केविलवाणा चेहरा त्याच्यासमोर येत होता. तो घरी परतला. लगेच तयार होऊन त्याच्यासाठी गाडी आली होती. त्या गाडीत बसून निघून गेला. गाडी येऊन मोठ्या बंगल्यासमोर उभी राहिली आणि त्याने उतरलेला चेहरा हसरा करत तो आत गेला. संध्याकाळची वेळ होती. साक्षीची आई खिडकीबाहेर आकाशला पाहत आपल्या विचारात गुंग होती. तेवढ्यात साक्षीचे बाबा हाक मारत आले. सविता, सविता. साक्षीच्या आईचा काहीच प्रतिसाद न मिळाल्याने बाबांनी परत एकदा आईला हाक दिली. तशी ती आपल्या विचारातून बाहेर आली. अहो तुम्ही तुम्ही कधी आलात? काय झालं? कसल्या विचारात पडली आहेस? आणि कसल्या विचारात असणार? आपल्या साक्षीबद्दल. आणि काय देव जाणे तिच्या नशिबी काय लिहिले आहे पुढे. कसे होईल हो आपल्या साक्षीचे? काय सांगू सविता, मनाला घोर लागला आहे. पोरीचा संसार सुखाचा झाला असता तर काळजी मिटली असती, पण ही काही ऐकायला तयार नाही. किती मुजोर निघाला ना तो. मी किती खुश होते की आपल्या साक्षीला आपल्यापेक्षा प्रेम करणारा जोडीदार भेटला म्हणून. पण कुठे काय सगळं होतं ते नव्हतं होऊन बसले आता. हो ना, तो येणार या आशेवर ही बसले आहे. पाहूया, पण मला नाही वाटत. मग आपल्या साक्षीचे काय? तेच ना, तिला आणि कोणाशीच लग्न करायचे नाही. असं कसं चालेल? माझा एक ऐकाल काय? आपण आपल्या साक्षीची जन्मपत्रिका भट गुरुजींना दाखवूया दाखवूया पाहूया तर ते काय म्हणतात. आपण गप्प बसून कसे होईल? पोरीच्या आयुष्याचा प्रश्न आहे. हो, तेही आहेच. आपण जाऊया उद्या सकाळी. दोघेही दुसऱ्या दिवशी भट गुरुजींच्या घरी गेले. पुरातन घर, त्या समोर ती गेट उघडली. ते आत गेले. दामोदर भट प्रसिद्ध ज्योतिषी. लोक आपल्या भविष्याची काळजी घेऊन त्यांच्याकडे येत आणि ते त्यांचे निवारण करीत असे. दामोदर भट साक्षीच्या बाबांचे मित्र. त्यामुळे पाहता क्षणी भट गुरुजींनी साक्षीच्या बाबांना हाक दिले. अरे मनोहरा, आज इकडे कसा काय? भट बाबा, जरा पत्रिका दाखवायची होती. बरं दाखव. दोघेही समोर बसले. भट गुरुजींनी पत्रिका पाहायला सुरुवात केली. बाबा, मुलीच्या प पत्रिकेत विवाह योग आहे ना? म्हणजे रे, असं काय विचारतोयस? साक्षीच्या आईबाबांनी सगळी गोष्ट भट बाबांच्या कानावर घातली. अरे भिवू नकोस मनोहरा, विवाह योग आहे, पण कधी आणि कसा? आत्ताचे ऐकून बाबा तुम्हाला काय वाटतं? हे बघ मनोहरा, तू जे सांगितलेस ते बरोबर आहे. जो वर बसला आहे ना त्याच्या मनात काय आहे हे कोणीच सांगू शकत नाही. पण तुझ्या मुलीचे लग्न होईल हे मात्र खरे, पण कधी, केव्हा, कोणाबरोबर हे मात्र मी सांगू शकत नाही. त्यामुळे थोडा शांत राहा. पण बाबा, ही सारी गोष्ट ऐकून तुम्हाला वाटतं? मनोहरा, एक आई बाप म्हणून तुझा आणि सविताचा जीव तळमळतो ते दिसते, पण जी गोष्ट ज्यावेळी व्हायची असेल ना तेव्हाच होते. बाबा, खरंच असे होईल? हो सविता, देवावर विश्वास ठेव. भटबाबांचा आशीर्वाद घेऊन ते घरी परतले. भटबाबांच्या भविष्याच्या संकेताने त्यांच्या मनाला एक दिलासा मिळाला होता. तरीही कसा आणि कधी हे मात्र प्रश्न अनुत्तर राहिले. क्रमश उर्वरित कथा पुढील भागात पाहूया.